F R B M Act, Fiscal Budgetary Management Act त्याला म्हणतात. ह्याचा रेग्युलेटर, त्याला एक रेग्युलेटर हा अटल बिहारी वाजपेयी साहेब जेव्हा प्रधानमंत्री होते त्यांनी काढला होता. F R B M Act काय की प्रत्येक राज्याने आणि देशाने जो पैसा खर्च करतो त्याचं फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट, म्हणजे जे पैसे येतात आणि खर्च होतात त्याच्यात गॅप होऊ नये, नाही तर राज्याचं आणि देशाचं दिवाळं निघू शकतं, म्हणून हा ॲक्ट आणला. तो जरी माननीय अटलजींनी ॲक्ट आणला असेल तरी दहा वर्ष आम्ही कधीच असं म्हणत नाही की यांनी काहीच केलं नाही. ग गव्हर्नमेंट is continuity. त्यामुळे त्या कंटिन्युटीमध्ये दहा वर्ष माननीय मनमोहन सिंग साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या कायद्याचा मान सन्मान केला. त्याच्यात बदल जसे होतात तसे आणि सूचना करून आणि तो स्ट्रिक्ट केला आणि त्याच्यात चांगले बदल आणले. आणि F R B M Act ह्याच्यात आम्ही सातत्य ठेवून दहा वर्ष जेव्हा यू पी एचं सरकार होतं तेव्हा फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट जी असते, म्हणजे जे पैसे येतात आणि खर्च होतात त्याच्यात गॅप राहू नये म्हणून ती ती सगळी यंत्रणा आम्ही अटलजींनी जी बिल आणलं होतं त्याच्या कंटिन्युटीतून पुढे आम्ही चालू ठेवलं. आता माझा हा प्रश्न मी अनेक वेळा पार्लमेंटमध्ये परवाही बजेटचं भाषण करताना विचारला होता की एफ आर बी एम ॲक्टमध्ये आज Maharashtra चं फिस्कल डेफिसिटची काय पोझिशन आहे, कारण का माननीय जयंत पाटील साहेबांनी जेव्हा भाषण केलं तेव्हा त्यांनी Maharashtra ची आर्थिक परिस्थिती ही फार अडचणीत आहे असं भाषण केलेलं आहे आणि डेटाही दिलेला आहे. तसंच आंध्र प्रदेशचं सरकार बदलल्यानंतर आंध्र प्रदेशच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या पक्षांनी ऑन रेकॉर्ड पार्लमेंटमध्ये सांगितलं की आंध्र प्रदेशचं एवढ्या सगळ्या स्कीम्समुळे दिवाळं निघालंय, आम्हालाच कळत नाही आहे पैसे कुठे आहेत, डेव्हलपमेंट आम्ही कुठे करणार. आणि त्याच्यावरती आता एक व्हाईट पेपर काढतायत. त्यामुळे या गोष्टी खूप गांभीर्याने घेतला पाहिजे. हा काय मी पॉलिटिकल पॉईंट करत नाही आहे, फक्त हा पॉलिटिकल इश्यूच नाही आहे, पण फायनान्शियल डेव्हलपमेंटसाठी किंवा फायनान्शियल मॉडेल जे फिस्कल डेफिसिटचं आहे ह्याची Maharashtra त नक्की कोण माहिती देतं आहे, काय परिस्थिती आहे, किंवा जी एस टीचं कलेक्शन नक्की किती होतं आहे. आता जी एस टी काउन्सिलवर आता तुम्हाला माहिती आहे तुमच्या सगळ्यांच्या हेल्थ इन्शुरन्सवर आता अठरा टक्के टॅक्स लागलेला आहे. आम्ही सांगितलं माननीय अर्थमंत्र्यांना की आम्ही सगळ्यांनी मिळून आंदोलन केलं सगळ्या इंडिया अलायन्सने की हा टॅक्स काढून टाका. माननीय निर्मलाजी असं आम्हाला म्हणाल्या की हा टॅक्सचा इश्यू माझ्याकडे नाही, जी एस टी काउन्सिलला आपापल्या राज्यातल्या तुम्ही फायनान्स मिनिस्टरला सांगा. आता आम्ही फायनान्स मिनिस्टरला सांगायला तयार आहे, कारण का तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगते, कदाचित तुम्हाला माहितीही असेल की ह्या देशात जी फायना ती जी केले जी एस टी काउन्सिल आहे, जी एस टी काउन्सिलमध्ये फक्त फायनान्स मिनिस्टरच जाऊ शकतात आणि तेच बोलू शकतात. म्हणजे सेक्रेटरी जर गेला तर त्याला बोलता येत नाही, तो अधिकार फक्त फायनान्स अर्थ मंत्रालयातल्या देशाचा. तर आम्हाला त्यांनी असं सांगितलं की या देशातल्या सगळ्या फायनान्स मिनिस्टरला आपापल्या राज्यात तुम्ही सांगा की हा टॅक्स कमी करा तरच मी कमी करू शकेन. आमची म्हणजे आमचा पहिला मुद्दा होता की आम्ही खासदार आहोत, आम्ही तुमच्याकडे मागणार, तुम्ही बोला ना सगळ्यांशी. सगळंच जर आम्ही राज्यात करायचं तर दिल्लीत पार्लमेंटचं महत्त्व काय, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा की Maharashtra च्या काही वर्षाचा डेटा सांगतो की Maharashtra चे अर्थमंत्री जी एस टी काउन्सिलला किती वेळा गेले आहेत. मग Maharashtra चा आवाज जी एस टी काउन्सिलमध्ये पोचतच नाही, कारण का सेक्रेटरी जातो, सेक्रेटरीला बोलायचा अधिकार नाही, मंत्री हजर नाहीत. त्याच्यामुळे मग जी एस टी काउन्सिल एवढी मोठी काउन्सिल जिथे तुमच्या आणि माझ्या आयुष्याच्या दैनंदिन प्रश्नात तुमच्या गव्हावरचा टॅक्स, तुमच्या कॅमेराचा टॅक्स, तुमच्या इन्कम टॅक्सचा सगळे स्लॅब्स, तुमच्या सगळ्या बिस्किटावरचा, चॉकलेटवरचा, सगळ्या कपड्यावरचा, शर्टवरचा, ट्राउझरवरचा, सगळ्याचे टॅक्स कुठे निर्णय प्रक्रिया होते ती जी एस टी काउन्सिलमध्ये होते. त्या काउन्सिलमध्येच Maharashtra प्रेझेंटच नसतो. अशा वेळेस आम्ही काय करायचं? आम्ही मग अठरा टक्के इन्शुरन्सचा टॅक्स कसा कमी होणार आपल्यासाठी, किंवा ॲग्रिकल्चरला जी आपली मागणी आहे की सगळ्या ज्या ॲग्रिकल्चर गुड्स आहेत त्याच्यावरचा टॅक्स शून्य आणा, तर निर्मलाजी मला म्हणतात की तुम्ही Maharashtra तून सांगून आणा. आम्ही काय करायचं? मी तुम्हाला कमिटमेंट देते की आपलं सरकार, आपलं म्हणते मी, सर्वसामान्य मायबाप जनतेचं सरकार आल्यावर जी व्यक्ती अर्थमंत्री होईल ती व्यक्ती प्रत्येक जी एस टी काउन्सिलला हजर राहील आणि Maharashtra च्या ज्या ज्या प्रश्नांवर तिथे पूर्ण ताकदीने Maharashtra च्या मायबाप जनतेसाठी बोलेल.
गुडघ्याच्या सांधेरोपण शस्त्रक्रियेचा सल्ला दिला आहे का? जीवनात पुन्हा नव्याने सक्रिय व्हा. गुडघे व खुबा बदलण्याचे शस्त्रक्रिया शिबिर, गुडघ्याचे कृत्रिम प्रत्यारोपण, सांधेदुखी, हाडांच्या सर्व समस्येवर खात्रीशीर सल्ला व मार्गदर्शन. बजेट पॅकेज एक लाख, प्रीमियम पॅकेज सव्वा लाख, सुपर प्रीमियम पॅकेज दीड लाख. डॉक्टर सुदर्शन मन्मथ राऊत यांचे Raut accident and maternity centre, Kaljapur Maruti जवळ, Solapur. मोबाईल त्र्याण्णव एकोणसाठ सोळा अठ्ठावीस पंचेचाळीस.